नमस्कार, आपण 24 सप्टेंबरसाठी मार्केट कसं असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 25,175 हा एक सपोर्ट बनलेला आहे आणि मार्केट 25,175च्या वरती असेल तर अप ट्रेंड आहे, 25,175च्या खाली असेल तर डाऊन ट्रेंड आहे. ऑप्शन चेनप्रमाणे 25,150ला सपोर्ट आहे, इथं सपोर्ट जवळच आहे आणि 25,250 हा रेजिस्टन्स आहे. त्यामुळे ही लेवल खूप महत्त्वाची आहे आणि ही लेवल आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायची आहे. सपोर्टच्या जवळच मार्केट आहे, म्हणजे मार्केट इथूनच कोणत्या बाजूला जाणार आहे तो आपल्याला व्ह्यू समजू शकतो उद्या मार्केट ओपन झाल्यानंतर. त्यामुळे ही लेवल आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायची आहे. बँक निफ्टीसाठी लेवल आहे 55,500चा एक सपोर्ट आहे आणि 55,500च्या वरती असेल तर मार्केट अप ट्रेंड आहे, 55,500च्या खाली असेल तर मार्केट डाऊन ट्रेंड आहे. सेन्सेक्समध्ये लेवल आहे 82,100, हा एक सपोर्ट आहे. 82,100च्या वरती असेल मार्केट तर अप ट्रेंड आहे आणि 82,100च्या खाली असेल तर मार्केट डाऊन ट्रेंड आहे. आपल्याला टॉप आणि बॉटम हे टेक्निक आपल्याला 28 सप्टेंबर रोजी शिकायला मिळणार आहे आणि नक्कीच त्याच्यामध्ये रिस्क रिवॉर्ड हा अतिशय खूप मेंटेन चांगला झालेला आहे. रिस्क रिवॉर्ड 1:5च्या पेक्षासुद्धा जास्त रिस्क रिवॉर्ड आहे, म्हणजेच आपण 3,000 रुपयेच्या प्रॉफिटसाठी आपण फक्त 500 रुपयेची रिस्क घेऊ शकतो. इतका रिस्क रिवॉर्ड मेंटेन कसा करायचा आणि ते टेक्निक कशा पद्धतीने आहे ते नक्की आपला वेबिनार जॉईन करा. धन्यवाद.